विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून guhagar विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. राजेश बेंडल यांना विविध पक्ष आणि संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. guhagar तालुका महायुतीतील भंडारी समाजाचाही राजेश बेंडल यांना पाठिंबा मिळाला असून परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी महायुतीला भरघोस मतांनी निवडून द्यावे, असे आवाहन guhagar तालुका भंडारी समाजाचे सेक्रेटरी निलेश मोरे यांनी केले आहे.
चांगला सुशिक्षित आणि विचार करणारा माणूस आपल्याला उमेदवार म्हणून मिळालेला आहे. आणि आपण सर्वांनी म्हणजे guhagar तालुक्यातील सर्व जनतेला, सर्व समाजातील लोकांना मी सांगू इच्छितो की एक चांगलं नेतृत्व गुहागरला मिळेल. राजेश बेंडल यांची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणासमोरील त्यांचं अनुक्रमांक 3 आहे. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना बहुसंख्य मताने विजयी करा.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.